नमस्कार मित्रांनो, मी पूजा, पूजा मराठे व्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सो आज आपण बनवणार आहोत खेकडा soup.
Rakesh इथे मस्त खेकडे घेऊन आले आहेत. सो मी पहिल्यांदाच खेकड्यांचा सूप पिणार होती. सो मी पण एक्सायटेड होते की कसे असणार कसे नाही म्हणून. सो खेकडे इथे छान धुवून घेतले 2-3 पाण्यांनी. त्यानंतर ते आपल्याला साफ करून घ्यायचे अशा पद्धतीने. खेकडे साफ झाल्यानंतर ते पुन्हा आपल्याला धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर खेकड्यांचे जे पाय असतात, हात वगैरे असतात, तर त्यांना आपल्याला या अशा मुसळीच्या साहाय्याने थोडे ठेचून घ्यायचे आणि पुन्हा पाण्याने वॉश करून घ्यायचे. इथे सगळे खेकडे आता वॉश करून झाले आहेत आणि इथे पाटील साहेबांचा आनंद मावत नाही आहे. सो इथे मी पेस्ट बनवून घेतली, काही खडे मसाले आणि कांदा, लसूण, त्यानंतर टोमॅटो टाकून एक पेस्ट बनवून घेतली, ग्रेव्ही बनवून घेतली. सो आपण हे कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये खूप लवकर बनतो हा सूप, त्यामुळे थोडंसं तेल घेतले, त्याच्यात जिरं टाकले आणि ही पेस्ट टाकली आणि त्यानंतर त्याच्यात लसूण आणि अद्रकची पुन्हा पेस्ट टाकून ते मिक्स करून घेतले. ही पेस्ट आपल्याला आधी तेलामध्ये थोडी फ्राय करून घ्यायची, तळून घ्यायची, जेणेकरून त्याचा जो कच्चापणा असेल तो निघेल. पेस्ट चांगली फ्राय झाल्यानंतर त्यात आपल्याला हे खेकडे ॲड करायचे आणि पुन्हा ते मिक्स करून घ्यायचे. जो मी कांदे, लसूण आणि खडे मसाल्यांची पेस्ट बनवली होती, जो मसाला बनवला होता, त्याच्यामध्ये मी मिरची पावडर किंवा हळद वगैरे काहीच घातलेलं नव्हतं. हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला वरून ते मिरची पावडर आणि हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. इथे आपण मिरची, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा ते आपण मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला सूप केवढा हवा आहे, किती क्वांटिटीत हवा आहे, त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं. आम्ही दोघीच होतो म्हणून अर्धा ग्लास आम्हाला पुरेसा होता. अर्धा ग्लासाच्या आसपास आम्ही इथे पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. सो त्यानंतर त्याला पहिली उकळ येईल तोपर्यंत थांबायचं आहे. पहिली उकळ आली की त्याच्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि 3 शिट्ट्या होईपर्यंत वाट बघायची. 3 शिट्ट्या झाल्यानंतर आता बघू शकता इथेही आपलं खेकड्यांचं सूप रेडी झालं आहे. खूप छान हा सुगंध येत होता सूपचा. त्यानंतर दिसायलाही खूप सुपर्ब आहे. तुम्हीही अशा प्रकारे खेकडा soup घरी करून बघा आणि खूप लवकर होणारा, इझी होणारा पदार्थ आहे आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सो इथे मी खेकडा सूपची वाट पाहत होती, कारण की मी पहिल्यांदाच खेकडा सूप पिणार होती. सो तुम्ही बघू शकता इथे माझे रिॲक्शन खेकडा सूप पिल्यानंतर. पहिल्यांदाच मी खेकडा सूप पिला होता आणि तो खरंच खूप ऑसम झाला होता आणि खूप छान होता. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.